गोल गरगरीत पांढरे शुभ्र चवीलाही एकदम खमंग असे Rava Naral Laddu Recipe आज आपण पाहणार आहे. पेढ्यासारखा मऊसूद जर लाडू बनवायचा असेल आणि पाक चुकायचं टेन्शन येत असेल, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण रेसिपी पहा. आणि हा लाडू तुम्ही पाहू शकता एकदम पेढ्यासारखा मऊसूद बनलेला आहे. तर आपण करूया रेसिपीला सुरुवातच. या ठिकाणी वाटीच्या प्रमाणातच तुम्हाला ही रेसिपी दाखवते. तर 2 वाट्या रवा घेतलेला आहे, 1 वाटी भरून डेसिकेटेड कोकोनट घेतलेले, पाऊण वाटी तूप घ्यायचं आहे, साजूक तुपाचाच वापर या ठिकाणी करायचा आहे आणि 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तर अगदी हे बरोबर प्रमाणात तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता हा रवा आपण जाड तळाच्या कढईमध्ये भाजून घेणार आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये हा 2 वाटा रवा घालून घेतलेला आहे. एकदम लहान गॅसची फ्लेम करूनच हा रवा भाजून घ्यायचा आहे. एकसारखा हा रवा हलवत राहायचा आहे. 2 ते 3 मिनिट हा रवा परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये जे तूप घेतलं होतं ते तूप घालून घेणार आहे. तर आता सुरुवातीला काय करायचं आहे, हे यामधलं निम्मच तूप आपण यामध्ये घालून घेणार आहे. निम्मं तूप नंतर वापरणार आहे. तर हे निम्मं तूप घालून घेतल्यानंतर परत रवा भाजून घ्यायचा आहे. तर पूर्ण रवा भाजत असताना 6 ते 7 मिनिट हे सतत हलवत राहायचं आहे असं. आणि थोडासा रव्याचा रंग पण चेंज होतो, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, आणि वास पण खूप छान यायला लागतो. आता हे रवा भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये 1 वाटी भरून डेसिकेटेड कोकोनट घालून घेणार आहे आणि परत 2 मिनिटासाठी लहान गॅसवरच हा रवा आणि नारळ भाजून घ्यायचे. तुम्ही या डेसिकेटेड कोकोनटऐवजी ओल्या नारळाचा पण चव वापरू शकताय, पण तो थोडासा जास्त वेळ भाजायला लागतो. पण तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरून ही रेसिपी नक्की करून पहा. तर या पद्धतीने हा रवा आणि डेसिकेटेड कोकोनट भाजून तयार झालेले. ही कढई दुसऱ्या गॅसवर ठेवून दिलेली आहे आणि आपण आता या गॅसवर एक मोठी कढई घ्यायची पाक बनवण्यासाठी आणि यामध्ये आपण 1.5 वाटी साखर घालून घेतलेली. गॅसची फ्लेम लहानच ठेवायची पाक करत असताना पण, आणि पाऊण वाटी पाणी घालून घ्यायचे. साखर बुडेल इतपत पाणी घातलं तरी चालेल, नाही समजलं तर 1.5 वाटी साखरेला पाऊण वाटी पाणी लागतं तसं पाणी घालून घेतलं तरी चालेल. आता लहान गॅसवरच हे पाक आपण करून घ्यायचं आहे.
मोठा तर गॅस बिलकुल करायचा नाही, मीडियम केला तरी चालेल किंवा लहानच गॅस ठेवला तरी चालेल. साखर आणि पाणी सतत असं हलवत राहायचे. साखर आणि पाणी हे मिश्रण उकळायपर्यंत 6 ते 7 मिनिटातच हा पाक तयार होतो. तुम्ही जरी हे टाईम लावून पाक करून बघितला तरी तुम्हाला अगदी एक तारी पाक या पद्धतीने तयार कसा बनवायचा ते समजून जाईल. तर या तुम्हाला दाखवते, असा या पद्धतीने एक तारी पाक तयार झालेला आहे. पूर्ण पाक होईपर्यंत 7 ते 8 मिनिट लागलेले आहेत. आणि आता राहिलेलं तूप आपण यामध्ये घालून घेऊया. तर संपूर्ण तूप यामध्ये घालून घेतलेले, गॅस बंद केलेला आहे या ठिकाणी पाक तयार झाल्यानंतर. आणि 1 ते 1.5 चमचा आपण यामध्ये वेलची पूड घालून घेतलेली. आणि आता असं हे जायफळ पण थोडंसं किसून घालणार आहे. पाव चमचा जायफळ किसून घालायचं आहे, म्हणजे जायफळाचा एक प्रकारचा वास या लाडूला खूप छान येतो. गॅस बंद केल्यानंतरच आपण जायफळ आणि वेलची पूड घालून घेतली. आणि आता हा भाजलेला रवा पण यामध्ये सर्व घालून घेतलेला आहे. चमच्याने छान असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण सैलसर वाटेल, पण अर्धा ते पाऊण तासातच हे लाडू बांधायला येतात. पाक जर चुकला म्हणजे सैल झाला तर तुम्ही मिश्रण थोडा वेळ गॅसवर हलवून घ्या, म्हणजे हे मिश्रण घट्ट होईल. आत्ता सध्या हा गॅस बंदच आहे, पाक छान झालेला आहे, त्याच्यामुळं हे मिश्रण पण छान तयार झालेलं आहे. आणि आता हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर कढईवर झाकण ठेवून दिलेले. मधून अधून एक 2-3 मिनिटांनी किंवा 10 मिनिटांनी हे झाकण काढून असं हलवून पाहायचं आहे. तर असं 2 ते 3 वेळा मी हे मिश्रण हलवून पाहिलेले. परत गॅस कढईवर झाकण ठेवून दिलेलं आहे आणि परत एकदा आपण हे झाकण काढून हे मिश्रण हलवून पाहायचे. तर लाडू छान असे या पद्धतीने तयार केले तर छान तयार होतात. आता हे मिश्रण हलवून घ्यायचे, परत झाकून ठेवायचे. तर असं 1 तासातच हे लाडू छान असे बांधायला तयार होतात. जर पाक सैल झाला तर हे मिश्रण 2 मिनिटासाठी गॅसवर परतून घ्या आणि जर पाक घट्ट झाला तर 1 चमचाभर पाणी गरम करून यामध्ये घाला, म्हणजे हे मिश्रण सैलसर होऊन जाईल आणि लाडू बांधायला सोपं जाईल.
पण या पद्धतीने एक तारी पाक जर तुम्ही बनवला तर हे लाडू खूप छान एकदम चविष्ट असे तयार होत आहेत. आता हे तुम्ही पाहू शकताय मिश्रण खूप छान तयार झालेले. चमच्याने एकसारखं करून घ्यायचे, म्हणजे हाताने असं मऊसर हे मिश्रण तयार करून झाल्यानंतर आपण याचे लाडू बांधून घेणार आहे. आणि आता हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार झालेले. 1 ते 1.5 तासात हे मिश्रणाचे लाडू आपल्याला वळायला येतात. तर आता पाहिजे त्या आकारात हा लाडू बांधून घ्यायचा आहे. लहान मोठा जसं पाहिजे त्या आकारात लाडू वळून घ्यायचे. तर आता आपण हे सर्व लाडू याच पद्धतीने बांधून घेऊया. हाताने हे मिश्रण एकसारखं मऊसर करत करत हे लाडू वळून घ्यायचेत. सुरुवातीलाच हे मिश्रण चमच्याने एकसारखं मऊसर करून घ्यायचे आणि मग लाडू वळून घ्यायचेत. आणि या लाडूला डेसिकेटेड कोकोनटचा एक छान वास पण आणि चव पण येते. तर हे मिश्रणाचे लाडू तयार झालेले आहेत. एकूण 22 ते 23 लाडू तयार होत आहेत. जर लहान लाडू बांधले तर 24 लाडू होत आहेत, पण मीडियम साईजचे बांधले तर 22 ते 23 लाडू तयार झालेले आहेत. अर्धा किलोच्या प्रमाणातच ही रेसिपी दाखवली. जरी समजलं नाही तर तुम्ही हे वाटीच्या प्रमाणात पण घेऊ शकताय. म्हणजे स्टीलची वाटी वापरली रोजच्या वापरातली तरी चालेल किंवा अशी काचेची वाटी वापरली तरी चालेल. पण या पद्धतीने ही लाडू रेसिपी तुम्ही करून पहा. तर तुम्ही पाहू शकताय खूप पांढरे शुभ्र छान असे मस्त लाडू तयार झालेले आहेत. आणि हा लाडू पण एक तुम्हाला दाखवते आता. एकदम पेढ्यासारखी चव लागते याला आणि मऊसर पण छान असे लाडू होतात. गौरी गणपती स्पेशल रेसिपी दाखवलेली. तर फराळाचे पदार्थ गौराईंसाठी केले जातात, त्याच्यातली ही एक रेसिपी तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. जरी यामध्ये सुक्या खोबऱ्याचा वापर केला असला तरीसुद्धा हे लाडू महिनाभर आहे असेच राहतात.
आपण ओलं खोबरं यामध्ये वापरलं नाही, सुकं खोबरं वापरले, त्यामुळे हे लाडू हवाबंद डब्यात महिनाभर ठेवले तरी आहे असेच राहतात. तर हा एक लाडू तुम्हाला कट करून दाखवते. तर एकदम मऊसूद पेढ्यासारखा तयार होतो आणि चवीला तर एकदम अप्रतिम असा लागतो. अशी ही स्पेशल रेसिपी तुम्ही याच पद्धतीने नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.